हात वरती कर कांबळे खटावचा आणि निखिल माने भोसले शाळा सांगली ऑल इंडिया चॅम्पियन संभाता त्या सावर्डेकरांचा पट्टा. काय म्हटलं? लवकुमार बद्दे यांच्या वतीनं प्रमोदला 100 रुपये आलेला आहे. अण्णा बोला. अमोल कांबळे, अभय खामकर, वेदांत जाधव भोसरे. हो, आता विजय झालेला आहे. गौरव भैया जाधव विश्वस्त यांच्यामध्ये निखिल माने आणि कांबळे पैलवानच्या कुस्तीला बक्षीस आलेला आहे. किती रुपये? 1000 रुपये. आता रक्ताचं पाणी करायला लागेल खटावकरांनी निकल्या. अनातली महान कुस्ती. तुम्ही युट्यूब काढला तर सलमान खान शाहरुख खान दिसणार नाही, पण हे पोरग दिसणार आहे धकटवाडीचा. निखिल मानेला 1000 रुपये कुस्ती झाली तर कोणाबरोबर? शंतनू वाकडे पैसे पण खर्च करायचे दानत असायला त्या. आणि धाक हो, धाक डावावरती निखिल माने विजय झाला. टाळ्या तर करा की जरा टाळ्या करा. सातार जिल्ह्याचं पोरग, सातार जिल्ह्याचं, आणि जेवढ्याने टाळ्या केल्या त्यांनी गरीबाच्या घराच्या पोरातला जर खिशात हात घाला. प्रत्येकाकडे 5-50 रुपये आहे. सांगली विजय बाळासाहेब जाधव विश्वस्त यांच्या वतीने, एक दानदार व्यक्तिमत्वाचे बाळासाहेब जाधव यांच्या वतीनं निखिल मानेला 500 रुपये. द विकास संकुल राधा कंटे पारगाव बापू जाधव पुसेगाव यांच्या वतीने सन्मान होणार आहे. आणि कुणाल माने विजय झाला वरुडचा. अंकुश पडे शिवराज हे घ्या, हे 500 रुपये द्या विश्वस्त साहेबांचा, बाळासाहेब साहेबांचा. किती नंबरला आहे? गौरव भैया यांचा 1000 रुपये निघल्या. हे घे, हे घे, पिशवी असती तर काढते. प्रताप खिलारेची कुस्ती चालवत्या पवन पाटोळे खटावचा आणि प्रताप खिलारे शेटफळचा. नामदेव भोसले यांच्या वतीनं निखिल मानेला 200 रुपये निकल्या घे. पोटा पुरता पसा पाहिजे, नको पिका या पोळी, देणाऱ्याचे हात हजारो फटकी माझी झोळी. असं पोरग आपली पोरं हुडका आता एवढ्या वयामध्ये गेम पाहिजे म्हणून रडत बसले असतील. वेगळे जाधव यांच्या वतीनं निखिलला गौरव भैया कसं आहे, एकच पाहिजे असं काय करायची 100 पोरं गावा मोर. बाळासाहेब विश्वास साहेब हा माऊली ताकद यांच्या वतीनं 100 रुपये निखिल मानेला. बाळासाहेब पडगंबळ यांच्या वतीनं 100 रुपये आलेला आहेत निखिल मानेला. जरा शहाजी पवार आत ये की त्याचे वसतात. लव हे निघल्या करण्याचा आवाज नाही, करणा इकडे घ्या वाटल्यास पाय सिस्टीम वाले. या कुस्ती मैदानासाठी सातारा जिल्ह्यासाठी बारामती राज्य अधिवेशनामध्ये महाराष्ट्र केसरीला धडक दिली असे उपमहाराष्ट्र केसरी आबा सोळ, त्याचबरोबर राजेंद्र सोळ. बोला ते उमरगा यांच्या वतीनं निखिलला मगाशी 500 दिल्यात मगाशी. हा ते राहिलं होतं पुकार. दादा बारामतीवर आलेले तिथं व्यासपीठावर विराजमान व्हा. वा, सत्यवान सत्यवान राजेंद्र सोळ. एक महान मल्ला महाराष्ट्र केसरी. हे हो आबा सोळ हात वरती करा जरा. ज्याने 2007 सालचं अधिवेशन गाजवलं होतं बारामतीचा, बारामतीचं अधिवेशन गाजवलं होतं. आणि हेच ते आबा सोळ आणि त्यांच्या समोर उपस्थित आहे तिथं.